Sanej Ayurvedic food supplement and medicine. Pateghar येथील बाधित शेतकऱ्यांच्या प्रश्नावर उत्तर न देऊ शकल्याने तलाठी व मंडलाधिकारी पळाले. नोटीस न देता बैठक लावल्याचा बाधित शेतकऱ्यांचा आरोप, व्हिडिओ व्हायरल. सातारा तालुक्यातील पाटेघर येथील कोल्हापुरी पद्धतीच्या बंधाऱ्याचं काम वादात सापडले असून बंधाऱ्याकडे जाणाऱ्या रस्त्याला बाधित शेतकऱ्यांनी विरोध दर्शवल्यानंतर गावातील वातावरण चांगलंच तापले. दरम्यान तहसीलदार कार्यालयाकडून चौकशीसाठी आलेल्या मंडल अधिकारी व तलाठी यांनी कोणतीही नोटीस न देता बैठक घेतली असल्याचा आरोप करत बाधित शेतकऱ्यांनी तलाठी व मंडल अधिकारी यांच्यावर प्रश्नांची सरबत्ती केली. यावेळी बाधित शेतकऱ्यांच्या प्रश्नांची उत्तरं मंडलाधिकारी व तलाठी देऊ न शकल्यानं त्यांच्यावर पळून जाण्याची वेळ आली. या सर्व घटनेचा व्हिडिओ सध्या परळी भागात व्हायरल होतोय.
आता इथं.
बरं, तुम्ही नोटीस काढलं होतं का की खातेदारांना?
मा- माझं ऐकून घ्या, माझं ऐकून घ्या तुम्ही. आम्हाला काल तहसीलदारांनी तोंडी सांगितलं की बाबा जाऊन तिथं कुणाच्या शेतातून तो रस्ता जातोय एवढंच पहा.
हं. बर, बरोबर. हां,
त्यामुळं आम्ही इथं आलोय. आम्हाला कुठल्या तो रस्ता आहे का नकाशावर आहे किंवा नकाशावर नाही आम्हाला काही माहीत नाही.
बर.
त्यामुळं आम्ही फक्त एवढंच करायला आलोय की जो रस्ता आत्ता झाला आहे त्यात कुणाचं नुकसान झालं आहे, कुठल्या खातेदाराचं, ते बघायला आलो आहे. आणि आम्हाला जर कळलं, आ- ऐकून घ्या, ऐकून घ्या,
पण तुम्ही आल्याच्या नंतर सुद्धा खातेदारांना बोलवणं हे
तुम्ही येणार आहात त्याचं नोटीस दिलं का तुम्ही?
आम्हाला जर हे कळलं की बाबा, आम्हाला जर कळलं की बाबा अं, ह्या रानातून रस्ता गेला आहे किंवा प्रत्येक खातेदार तिथं सांगितलं की बाबा हे
आपलं काम आहे की नाही?
हं, हं,
माझं रान आहे आणि ह्या रानातून माझ्या रस्ता गेला आहे, तर त्याचं नाव आम्ही लिहून घेणार फक्त, बाकी काय आम्हाला नाही.
हं. बर
आणि जर आम्हाला कळलं नाही तर आम्ही काही करणार नाही, असं पुढे चालू.
त्यासाठी ग्रामस्थ मंडळ बोलवलंय का इथं?
पुण्याला
ऐका जरा, ऐक- जरा दोन मिनिट, दोन मिनिटं मी स्पष्ट सांगतो, ऐकून घ्या.
थांब थांब जरा. आता तुम्ही आला मान्य आहे की आम्हाला, तुम्ही आला मान्य आहे, इथं झगडे चालले, हलम आकडे होते आहे, मान्य आहे आम्हाला.
मी जरा मी जरा
आता तुम्ही नोंद करायसाठी आला, कुणाचं गेलं कुणाचं नाही गेलं, त्या लोकांना तरी माहिती मिळाली का बाबा इथे तलाटे आलेत, मामलेदार आलेत, आपले जाते तिथे की नाही जात, ते बघण्यासाठी तरी लोकांना माहिती दिल्या का गावातल्या लोकांना?
ऐकून घ्या आबा, हा रस्ता पहिला झालेला आहे, ऐकून घ्या, रस्ता पहिला झालेला आहे.
ऐकून घ्या.
बरं, मी काय म्हणतो साहेब, हॅलो, तुम्ही नोटीस दिलं होतं का खातेदारांना?
आता कुणाचं किती गेले
नाही.
अरे
आता रस्ता
मग तुम्ही कशा संदर्भ तुम्ही कशा संदर्भात अ, इथं सर्वे करताय?
पण किती जात आता तुम्ही हे जे नोंद आता हे माहिती
हे पहिलं व्हाय, नोंद नाही करत,
खातेदारांना द्यावं लागतं, ज्यातून रोड जातो त्यातून खातेदारांना द्यावं लागतात.
माहिती तरी दिली का?
हे नोंद करत नाही.
नोंदचा सवालच नाही.
तसं नाही, हे कायद्याचे नियम आहेत, ते यांना पण माहिती आहेत की नोटीस द्यावं लागतं खातेदारांना.
अहो तुम्हाला जर काय ऐकून घ्या, ऐकून घ्या,
आणि कशा संदर्भात तुम्ही जे काम करताय ते सांगा.
दोन मिनिटं ऐकून घेता का तुम्ही?
मी काय सांगतोय
दोन
हां, बोला.
ऐकून घ्या तुम्ही.
दोन मिनिटं ऐकून घेता का? हा जे रस्त्याची जी मचमच पहिल्यापासून चालले ना, ज्या रस्त्याच्या बाजूने ज्यांची ज्यांची शेती केलेली आहे आ, त्या त्या त- तहसीलदारांनी ते सांगले, ते लिहून आणा आणि त्याच्यानंतर जे असेल ते पुढं पुढं ठरवलं जाईल.
हं. बरोबर. हां. बर. मग आता रोडचा जो सर्वे झाला आहे त्याच्यामध्ये ज्यांचे ज्यांचे खातेदार आहेत हां त्यांना नोटीस काढावं लागतं आणि मग नंतर सर्वे करावं लागतं.
ते सगळे जे खातेदार आहेत ना ते आता ते जे असेल ते पुढच्या प्रमाणे काढल्या जाईल.
हां
आता इथे कुठली कुठला कुणाचा इथं वितंडवाद काही
राहू दे, आम्ही तिला जातो आमच्या ऑफिसला. आम्हाला काय हे घेणं घेणं
ठीक आहे.
नाही.
अशा प्रकारे यांनी नोटीस आणि कशा संदर्भ काय आहे यांनी न सांगता ग्रामस्थ मंडळ पाटेघरमध्ये आलेले आहेत आणि याच्यानंतर हे आम्हाला उत्तर देत नाहीयेत. तर अशा प्रकारे हे लोक काम करत आहेत. ओ, तुमचं नाव काय साहेब? तुमचं नाव काय साहेब?
तुम्हाला अडीच वाग.
तुमचं नाव काय? हॅलो, ओ तुमचं नाव काय?
आम्ही हे केलेले आहे.
माझं नाव जांभळे, मंडल अधिकारी आहे मी, मंडल अधिकारी.
जांभळे. कोण कोण? ओके, तुमचं नाव काय साहेब?
हा,
तुमचं नाव काय? काय तलाठी साहेब, काय नाव तुमचं? करपे साहेब. बरं, अशा प्रकारे यांनी ना कसल्या प्रकारचं खातेदारांना नोटीस दिलेलं नाहीये, कशा संदर्भ सर्वे करतायत हे पण सांगत नाहीत आणि आता मीटिंग मधनं उठून चाललेले आहेत. तर अशा प्रकारे हे सगळं काम चाललेलं आहे आमच्या गावामध्ये आणि हो, उपयोग होईल की साहेब? उपयोग होणार की?
असलं काहीतरी करण्यात काय अर्थ आहे?
माझं नाव सिकंदर भाग माझं नाव सिकंदर भागोजी शालार, व्हिडिओ काढणारा. अशा प्रकारे गावामध्ये हा सगळा कांड चालू आहे आणि कसल्या प्रकारचं नोटीस, कसल्या प्रकारचा सर्वे काय करत आहेत, कुठल्याही प्रकारचं काही सांगत नाहीयेत आणि अशा प्रकारे पुढे निघत चाललेले आहेत. असू द्या, पुढचं आम्ही बघू काय करायचं ते. हे करपे आहेत आणि हे तुमचं नाव काय साहेब? हे करपे साहेब आहेत आणि हे ओके
अरे बास ना आता, बास ना आता, बास कर आता.
मी मंडल अधिकारी जांभळे.
मंडळ अधिकारी जांभळे साहेब. अशा प्रकारे हे आलेत, पण सर्वे आणि नोटीस नोटीस काढलं नाही, त्याच्यामुळे हे लोक येऊन इथं मीटिंग करत आहेत आणि अशा प्रकारे गावामध्ये थोडीशी चिलबिचल झालेली आहे. हा हो, तुम्हाला काय बोलायचंय?
हे चिलबिल झाले. तू माझा काढ नको व्हिडिओ, तिकडे जा, तिकडं तिकडं तुला मला काय घेणं नाही, तुला घेणं नाही तुझं तू शांत घे, शांत घे जरा.
मग तुम्ही माझ्याशी बोलताय ना, तुम्ही माझ्याशी बोलताय ना, तुम्ही तुम्हाला बोलायची काय हे नाही मला समजलं काय? हा, शांत का घ्यायचं?
करत्यात ना.
तुम्हाला बोलायचं माझ्याशी बोलायचं. अशा प्रकारे हे लोक परत आता चाललेले आहेत आणि कशा प्रकारची नोटीस न देता अशा प्रकारे गावात हा प्रकार चालू आहे.
Sanej Care, Sanjeevani centre building, name plot number F three, near Gokhale school, sector number बारा, शॉप नंबर बारा. मोबाईल नंबर अठ्ठ्याऐंशी अठ्ठावीस अडतीस ऐंशी झिरो चार आणि ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार.